नमस्कार, मुंबई आसपासमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, डोंबिवली पूर्वेतील गोळवली गावातील ग्रामस्थांच्या म्हसोबा देवस्थान आणि तिथे असलेले भव्य तलाव हे सर्वांचेच विशेष आकर्षणाचे ठिकाण आहे. दरवर्षी स्थानिक गोळवली, पांडुरंगवाडी, दावडी रोड, टाटा पॉवर हाऊस, पिसवली, अरवली, सूचक नाका येथील ग्रामीण भागातील अनेक गणेश भक्त आपल्या गणपती विसर्जनासाठी याच तलावाचा आसरा घेतात. कल्याण डोंबिवलीत नैसर्गिकपणे असलेले तलाव आता हळूहळू नष्ट झाले आहेत. असे असताना म्हसोबातला हा तलाव मात्र आपले सौंदर्य आणि स्वच्छता टिकवून आहे. कृत्रिम तलावांचा आसरा घेऊन कल्याण डोंबिवलीतील गणेश भक्तांना गणेश विसर्जनाचा मार्ग स्वीकारावा लागत असताना म्हसोबा नैसर्गिक तलावातील गणेश विसर्जन सर्व भक्तांचे विशेष लक्ष वेधून घेत आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेचे विशेष नियोजन आणि सहकार्य यासाठी कायम असते. स्थानिक मानपाडा पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी दीड दिवसाच्या गणपती विसर्जनापासून पाचव्या दिवसापर्यंतचे गौरी विसर्जन आणि अनंत चतुर्थीपर्यंतचा चोख बंदोबस्त कायमच ठेवत आले आहेत. म्हसोबा देवस्थान ट्रस्टचे प्रमुख आणि स्थानिक माजी भाजपा नगरसेवक रमाकांत पाटील तसेच भाजपचे वरिष्ठ नेते चंद्रकांत पाटील यांच्या देखरेखीखाली हा संपूर्ण कार्यक्रम आयोजित केला जातो.